नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण भेट द्यायला जाणार आहोत ते म्हणजेच कोकणातील हिरवळ आणि धुक्यात हरवलेला डोंगर आणि खास म्हणजे बांधण. कदाचित तुम्हाला माहिती नसेल, बांधण बांधून केलेली मासेमारी प्रत्यक्षात आपण पाहणार आहोत. तर मग या माझ्याबरोबर. हे आहे कोकणातील दृश्य आणि तुम्ही जे पाहत आहात ते एक उंच डोंगरासारखी दिसत आहे, जी संपूर्णतः घनदाट हिरव्या झाडांनी व्यापलेली आहे आणि डोंगरावर थोडासा धुक्यांचा पडदा आहे, त्यामुळे दृश्य अधिकच स्वप्नवत वाटते. आणि डोंगराच्या पायथ्याशी आणि समोरच्या भागात विस्तीर्ण झाडी व थोडीशी शेतीसुद्धा दिसते आणि खाली नदी वाहत आहे, हेही दृश्य तुम्हाला पाहायला मिळते. ही नदी जी दिसते ती आहे जगबुडी नदी, ती सर्वांना परिचित आहेच. आणि ह्या दृश्या दृश्यामध्ये जे दिसत आहे ती सुकाडी नदी. सुकाडी याच्यासाठी बोलली जाते की उन्हाळ्यामध्ये ती सुकून जाते, पण पावसाळ्यामध्ये तिचा अक्राळ रूप पाहिल्यानंतर तुम्हाला कदाचित वाटेल की खरोखर ही खरोखर सुकाडी आहे का. आणि तुम्हाला जे समोर जे दृश्य दिसतंय ते आहे बांधण. ते बांधण हे लाकडाने बांधलेलं असतं आणि दोन्ही साईडला त्याला सर्कल असे खांब उभे करून त्याच्यामध्ये दगड्या टाकल्या जातात आणि एक आडवा मोठा खांब टाकला जातो आणि त्याच्यावरती एक सरळ असे काही लाकडाचे बांबू टाकून त्याच्यावरती झाडांच्या फांद्यांचा पाळा टाकून ते व्यवस्थित केलं जातं. आणि त्याच्या आतमध्ये मग एका बांधणामध्ये कमीत कमी सात ते आठ टोके लागतात. टोके म्हणजे काय, तर नदीमध्ये शेरणी ज्या असतात, शेरणी प्रकारचे एक लाकडं असतात, असे झुडपं असतात, त्या शेरणीपासून ते टोके विणले जातात की जेणेकरून ते मासे त्याच्या आतमध्ये पडल्यानंतर ते आतमध्ये बाहेर येत नाहीत. आणि ते टोके आतल्या बाजूने लावले जातात आणि वरून सक सक बोलतात त्याने, एक कळकीचा जो ब पोकळ बांबू असतो तो बांबू वरून टाकला जातो. जसाही मासा त्याच्यावरून पास होतो तो सक करून आतमध्ये जे टोके असतात त्याच्यामध्ये पडतात आणि ते परत बाहेर यायला त्यांना चान्स मिळत नाही. परंतु हे टोके काढण्यासाठी सराईत आणि चांगला पोहणारा माणूसच पाहिजे, कारण काही क्षणासाठी तुम्हाला तो श्वास रोखून आतमध्ये जाऊन ते टोके काढावे लागतात. त्या जो तुम्हाला दिसतंय तिथे त्या जागेला धमनकोंड असे म्हणतात आणि तिथे स्विमिंग पूल म्हणजे पोहण्यासाठी देखील एक स्विमिंग पूल टाईप जागा आहे. तिथे संपूर्ण क्लिअर तुम्हाला सर्व दगड वगैरे सर्व दिसतात आणि पाण्याची एवढी काही तिथे प्रेशर नाही आहे, त्याच्यामुळे पोहण्यासाठी ती फार चांगली जागा आहे. जेव्हा जेव्हा आम्ही गावी जातो तो त्या ठिकाणी आम्ही नक्कीच पोहतो. आम्हीच असे नाही, येणारे जे मुंबईवरून जे पाहुणे मंडळी कोणीही असतील त्यांना तिथे पोहण्याचा मोह आवरत नाही आणि ते आपली इच्छा पूर्ण करतात. आणि पण सावधान सावधानतेनेच तिथे पोहावं लागतं. आणि हा मोठा विस्तीर्ण नदीचा प्रवाह जो सुकाडी नदीचा जो जगबुडीला तिथे संगम होतो. पण जो पाहत आहोत तो नैसर्गिक डोंगराळ परिसर, जिथे पावसाळ्यात हिरवळ फुलून येते, ढग डोंगरावर खेळायला लागतात आणि नद्या जलद गतीने वाहायला लागतात. हे दृश्य आपल्या मनात शांती आणि ताजंपणा देणारं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.